नमस्कार, हितगुजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आरसा ही बोधकथा पाहणार आहोत. एक गुरूंच्या घरी एक शिष्य मनोभावे गुरूंची सेवा करून शिक्षण घेत होता. त्याच्या या सेवेमुळे गुरु त्याच्यावर प्रसन्न होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थी घरी जाण्यासाठी निघाला तेव्हा गुरूंकडे त्याने जाण्याची आज्ञा मागितली. तेव्हा गुरूंनी त्याला आशीर्वाद म्हणून एक आरसा भेट दिला व सांगितले की हा दिव्य आरसा दर्पण असून यात मानवी मनात चालणारे विचार प्रगट होऊन दिसतात. विद्यार्थी मोठा आनंदित झाला. हा आरसा खरेच कार्य करतो की नाही याची शहानिशा करण्यासाठी त्याने लगेच आपल्या गुरूंसमोर हा आरसा धरला व गुरूंच्या मनात कोणते भाव आहेत, दुर्गुण आहेत हे पाहू लागला. आणि गुरूंच्या समोर आरसा धरताच त्याच्या चेहऱ्यावरचा रंग पार उडाला, कारण तो आरसा गुरूंच्या अंतःकरणात मोह, अहंकार, क्रोध आदी विकार दाखवीत होता. त्याला याचे फारच दुःख झाले की आपण ज्या गुरूची मनोभावे पूजा केली, ज्यांना पूर्ण ईश्वराचा दर्जा दिला, त्यांच्या मनातही विकार आहेत. ते सुद्धा मानवी विकारापासून अजून सुटलेले नाहीत याचे त्याला वैषम्य वाटले. तो गुरूंना काहीच न बोलता तो आरसा घेऊन गुरुकुलातून निघाला. रस्त्यात भेटणाऱ्या प्रत्येकाच्या मनातील भाव पाहणे हे त्याचे कामच झाले होते. गावी परत जाताच त्याने प्रत्येक परिचिताबरोबर हा प्रयोग करून पाहिला. त्याला प्रत्येकाच्या हृदयात कोणता ना कोणता तरी दुर्गुण दिसला. शेवटी त्याने आपल्या जन्मदात्या आईवडिलांच्या समोरही आरसा ठेवला. ते दोघेही पण त्यातून सुटले नाहीत. त्यांच्या हृदयात पण त्याला काही ना काही दुर्गुण दिसले. शेवटी या गोष्टीचा त्याला मनोमन राग आला व तो गुरुकुलातील गुरूंकडे धावला. गुरूंपाशी जाऊन मोठ्या विनम्रपणे तो म्हणाला, गुरुदेव, मी आपण दिलेल्या या आरशातून प्रत्येकाच्या मनात, हृदयात, अंतःकरणात डोकावून पाहिले आणि मला असे जाणवले की प्रत्येकाच्या मनात काही ना काही विकार आहेच, काही ना काही दोष आहे. एखाद्याच्या मनात कमी तर कुणाच्या मनात जास्त असे विकार दोष भरून राहिले आहेत. हे पाहून मी फार दुःखी झालो आहे. कृपया मला मार्गदर्शन करा. गुरूंनी काहीच न बोलता तो आरसा फक्त त्याच्याकडे केला आणि काय आश्चर्य, त्याला मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात राग, द्वेष, अहंकार, क्रोध, माया आदी दुर्गुण भरून राहिलेले दिसले. गुरुजी म्हणाले, वत्सा, हा आरसा मी तुला तुझे दुर्गुण पाहून ते कमी करण्यासाठी दिला होता. पण तू दुसऱ्यांचे दुर्गुण पाहत बसलास आणि नको तितका वेळ खर्च केलास. अरे, याच काळात जर तू स्वतःचे अवलोकन केले तर तुझ्यातील दुर्गुण सुधारता आले असते. याच काळात तू एक असामान्य व्यक्ती झाला असतास. मानवाची ही कमतरता आहे, कमजोरी आहे की तो दुसऱ्यातील दुर्गुण पाहत बसतो आणि स्वतःला सुधारण्याचा प्रयत्नही करत नाही. हेच या आरशातून मला तुला शिकवायचे होते, जे तुला शिकता आले नाही. तात्पर्य, आपण नेहमीच दुसऱ्या व्यक्तीचे दुर्गुण बघतो, त्यावर टीका करतो, पण आपल्यातील दुर्गुणांवर आपले कधीच लक्ष जात नाही. कधी कधीतरी जर आपण आत्मनिरीक्षण केले तर आपल्यातही आपले दुर्गुण सापडतीलच. धन्यवाद. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशा एकाच छानशा कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.